मुंबईत होणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातून 5,000 शिवसैनिक जाणार आहेत. 1 तारीखला सायंकाळी आझाद मैदानावरील होणाऱ्या मेळाव्यास रवाना होणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख Sanju Parab यांनी दिली.
मतदारसंघातनं दसरा मेळाव्यानिमित्त 5,000 कार्यकर्ते 1 तारीखला संध्याकाळी इथून निघणार आहोत आणि हा दसरा मेळावा हा यंदाचा आगळा वेगळा आहे आणि या दसरा मेळाव्याला अत्यंत महत्त्व आहे. याचं कारण म्हणजे होऊ घातलेल्या निवडणुका, म्हणून आम्ही आवाहन केलं कुठच्या जनतेला किंवा कुठच्या नागरिकाला जर आमच्यात सहभाग घ्यायचा असेल तर त्याची पूर्ण व्यवस्था आम्ही करू. नागरिकांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर दसरा मेळावा बघण्यासाठी चला आणि कमी ती 5,000 माणसं या मतदारसंघातनं आम्ही रवाना होऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.